हे असलंच पाहिजे का प्रत्येक वेळेला? मी फॅन आहे त्याची खूप मोठी. शूट करते किंवा रिहर्सल करते, मला झोपायला पण वेळ मिळालेला नाही. इतकं नातं पुरेसं नाही आहे का?
तर मला
प्लीज मी फ्रेंड रिक्वेस्ट पाठवली आहे, प्लीज एक्सेप्ट करा. फॉलोअर्स वाढतील, आमच्या नाटकाचे काही प्रेक्षक वाढणार नाहीत. त्यामुळे नावावरून तर मी तुला सांगते, मला काय सचिन तेंडुलकरची कोण? सचिन तेंडुलकरनी माझी फ्रेंड रिक्वेस्ट एक्सेप्ट करा. फॅन आहे, पण आता ती माझी खूप चांगली मैत्रीण झाली आहे.
हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपिका तुमचं स्वागत करते Marathi Chaskaवर आणि सगळ्यांचा टेलिव्हिजनचा लाडका चेहरा नाटकाच्या माध्यमातून. अगदीच नाटकात होती ती आणि पुन्हा एकदा आता एक रिक्वेस्ट पाठवली आहे तिने सगळ्यांना.
हो, प्लीज एक्सेप्ट करा.
प्रियंक हो. <laughs> आणि ही गोड मुलगी सांगते की माझी फ्रेंड रिक्वेस्ट ॲक्सेप्ट करा.
हो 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 ॲक्च्युली प्लीज मी फ्रेंड रिक्वेस्ट पाठवली आहे, प्लीज एक्सेप्ट करा.
<laughs>
असंही एकदा सांगून बघते, प्लीज नाटक बघायला या.
बापरे. सो काय नक्की असणार काय हे नाटक? कारण असं वाटतंय की खूप अ, छान वा शिजतंय काहीतरी. नावावरूनच वाटतंय की खूप युथफुल आहे नाटक. काय घडणार काय आहे?
नाही, हे सगळं मी सांगितलं तर फक्त तुमचे फॉलोअर्स वाढतील, आमच्या नाटकाचे काही प्रेक्षक वाढणार नाहीत. त्यामुळे नाटक बघायला येणं खूप गरजेचं आहे. डेफिनेटली एवढं सांगेन की इंटरेस्टिंग स्टोरी आहे, सिम्पल आहे, असं काही खूप अवघड नाटक आहे, क्लिष्ट नाटक नाही आहे. अत्यंत गोड, सोपी, साधी, सुंदर गोष्ट आहे नाटकाची. आणि नाती उलगडत कशी जातात, इमोशन्सचा रोलर कोस्टर राईड आहे इथे. आणि प्रत्येक वेळेला आपल्या आयुष्यात सरप्रायझेस येत असतात, तर ते कसं तुम्हालाही काय काही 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 सरप्रायझेस मिळतील हे नाटक बघताना, तर ते सरप्राईज बघायला का असेना पण नक्की या.
सो असणार आहे काहीतरी वेगळं सरप्राईज आणि त्यात अजय दादा आहे, तू आहे, आशिष आहे आणि मस्त एक फळी जमून आली आहे तुमची सगळ्यांची.
येस,
आ कसं किती रंगतदार होणार आहे आणि कोणासोबत नक्की केमिस्ट्री असणार आहे?
केमिस्ट्री तर आमच्या चौघांची एकदम चोख आहे. डेफिनेटली म्हणजे एक माझ्यासाठी हे नाटक चॅलेंज ह्यासाठी आहे, कारण इतके दर्दे दर्जेदार कलाकार आहेत माझ्यासोबत की आशिष दादा असो, त्याचा टायमिंग मॅच करणं असू देत किंवा त्याची एनर्जी मॅच करणं असू देत, किंवा अजय दादा ची एनर्जी असू देत किंवा त्याचं स्पीच असू देत किंवा त्याची पर्सनॅलिटी बरोबर आपली पर्सनॅलिटी मॅच करणं असू देत किंवा अतुल दादा असू देत, त्याचा इनोसन्स असू देत किंवा त्याची एक एनर्जी असू देत, ह्या गोष्टी खूप चॅलेंजिंग आहेत आत्ता माझ्यासाठी. पण मी हे चॅलेंज स्वीकारलं आहे, गेले एक महिन्यापासून स्वीकारलेलं आहे आणि ते फायनली मी प्रूव्ह करून दाखवणार आहे परवा, जेव्हा आमचा शुभारंभाचा प्रयोग होणार आहे आणि तेव्हापासून सातत्याने.
शुभारंभ.
पण इतकं नक्की की आपण नुसतं करून काही होत नाही, ते कलेक्टिव्ह एफर्ट्स असतात केमिस्ट्री जुळवून घ्यायला, आणि त्यात सगळ्यात मोठा वाटा आमचे दिग्दर्शक कुमार सोहनी सर आणि आमचे तीन कलाकार जे माझ्यासोबत काम करत आहेत, ह्यांनी मला जेल करून घेतलं आहे त्यांच्यामध्ये, आणि म्हणून मला हे जमू शकलं की काय असं मला वाटतंय, किंवा कदाचित जमणार आहे, जमू शक जमलं आहे असं म्हणता येणार नाही, कारण नाटक येते, प्रत्येक प्रयोगात नवीन चॅलेंजेस येणार, प्रत्येक प्रयोगात नवीन काहीतरी उलगडत जाणार, आणि ते कसं जमतंय काय जमतंय, लोणच्यासारखं असतं ना ते हळूहळू हळू, तर ती गंमत आहे.
लोणच्यासारखं असतं हळूहळू.
बट I hope की जितकी मजा आम्ही आत्ता प्रयोग करताना करतो, म्हणजे डेफिनेटली थकायला होतं कारण एनर्जी लावतो, काम करतो, पण तितकेसे दोन अडीच तास कधी निघून जातात कळत नाही आणि भयंकर एन्जॉय करतो ती प्रोसेस आणि ओव्हरऑलच. तर माझी इच्छा आहे की हे तुम्ही पण एन्जॉय करावं जे आम्ही एन्जॉय करतो आहे, आणि त्यासाठी मी फ्रेंड रिक्वेस्ट पाठवते की प्लीज प्लीज आमचं नाटक बघायला या. मी जसं सगळ्यांना म्हणते की कौतुक असू देत किंवा ट्रोलिंग असू देत, जे काही करायचं आहे पण आमचं नाटक बघायला नक्की या.
कौतुक असू दे किंवा ट्रोलिंग असू दे, तुला आहेच.
हो, ट्रोलिंग तर काय आता आहे
<laughs> ट्रोलिंग तर आहेच आहेच म्हणजे असं ते तुझ्यासाठी एक छान अशी ती एक छान गिफ्ट असल्यासारखं आहे ते, कारण काय इतक्या छान छान भूमिका केल्या आहेस तू आणि त्यावर ट्रोल नाही झाले तर मजा काय.
गिफ्ट, हा खरं तर मजा काय,
<laughs> सो ते सगळं सांभाळून आता नाटक करायचं आहे, किती दमछाक होणार आहे आता या पुढे?
दमछाक ऑलरेडी झाली आहे सुरू.
हो.
पण खरं तर मी thank you म्हणू इच्छिते तुमच्या माध्यमातून आमच्या प्रोड्युसर्सना, सिरियलच्या प्रोड्युसर्सना, तिकडच्या कास्टला, डिरेक्टर सरांना, म्हणजे सुचित्राताई असू देत, सचिन गोखले सर असू देत किंवा जुई, अमित, सागरदादा असू देत, ज्ञानेशदादा असू देत, या सगळ्यांना मी मनापासून thank you म्हणते, कारण त्यांनी जर मला ॲडजस्ट केलं नसतं तर आज मी हे नाटक स्वीकारू शकले नसते. आज ते माझ्यामुळे कधी डे नाईट करतील शूट किंवा घाई करावी लागेल, कधी उशीर होईल, काय होईल, पण त्यांनी सगळ्यांनी मला भयंकर एका सपोर्टिव्ह ह्याच्याने दिलं आहे की तू कर, आपण करू मॅनेज.
शूट.
किंवा जेव्हा तुमचे दिग्दर्शक तुम्हाला म्हणतात की होईल गं मॅनेज, तेव्हा तुम्ही निम्मे रिलॅक्स होऊन जाता की त्यांचा विश्वास आहे ना की ही गोष्ट होईल मॅनेज, तर होईल, डेफिनेटली होईल. तर thank you so much.
आणि तुझे त्याच्यासाठी खूप कष्ट लागणार आहेतच, कारण दोन्ही बाजूच्या भूमिका चोख बजावायच्या आहेत, दोन्ही बाजूला तुझे वेगवेगळे प्रेक्षक आहेत. हे काम हां.
काम करायला कुणाला नाही आवडत, म्हणजे तुम्ही जेव्हा नॉनस्टॉप काम करता, तुम्ही दमलात ना तरी तुम्हाला एक आतून सुख मिळतं की हा मी आज खूप काम केलं आहे. त्यामुळे हो, मला हे खूप काम करण्याचं एक प्लेजर आयुष्यभर कायम हवं होतं. आणि आज गेला एक महिना एकतर मी शूट करते किंवा रिहर्सल करते, मला झोपायला पण वेळ मिळालेला नाही आहे. पण मी खरं सांगते, मला नको आहे झोपायला वेळ, अशी माझी देवाकडे इच्छा आहे की ह्या नाटकाचे भरपूर प्रयोग होऊ देत आणि भरपूर शूट लागू देत माझ्या सिरियलचं आणि अशीच आमची सिरियल नंबर वनवरती राहू देत आणि मी खूप बिझी राहू देत आणि तू असाच इंटरव्ह्यू घेत हां करत राहू देत माझे.
येस. <laughs> बरं. हो, असंच इंटरव्ह्यू करत राहू दे तुझे, म्हणजे चालूच आहेत प्रियंकाचे इंटरव्ह्यू आमच्या चॅनलवरती. बरं, अ, प्रियंका तेंडुलकर या हे नाव जेव्हा रिक्वेस्ट म्हणून जातं, काय लोकांच्या रिॲक्शन्स असतात किंवा असं काही झाले आहेत का?
आता मला काय माहिती काय रिॲक्शन्स असतात, तर ते त्यांनाच माहिती.
म्हणजे तुझ्याशी काही असं काही कन्फ्युजन झालं आहे का? कारण तेंडुलकर हे नाव आडनाव चिटकलं की काहीतरी
अरे यार, आडनावावरून तर मी तुला सांगते, मला लहान असताना आत्ताही विचारतात काही लोक. लहान असताना तर म्हणजे बँकेत जाऊ देत, शाळेत जाऊ दे, कुठेही जाऊ दे, रस्त्यावरती कोणालाही आपलं नाव जिथे असतं तिथे कळलं की काय सचिन तेंडुलकरची कोण, काही असलंच पाहिजे का प्रत्येक वेळेला?
सांगितलं. हो हो.
मी फॅन आहे त्याची खूप मोठी आणि इतकं नातं पुरेसं नाही आहे का? तर मला असं वाटतं की सचिन तेंडुलकरनी माझी फ्रेंड रिक्वेस्ट एक्सेप्ट करावी, पण एवढ्यात मी काही पाठवली नाही. तो आत्ता कशाला करेल, तो काही मला ओळखत नसणार किंवा काही नसणार. पण माझी इच्छा आहे की हे नाटक बघून त्यांनी माझी फ्रेंड रिक्वेस्ट एक्सेप्ट करावी.
सो बघूया होतंय की नाही. <laughs> पण तुझ्या कोणत्या फॅनसोबत असा किस्सा झाला आहे का? तुला कोणती फ्रेंड फ्रेंड रिक्वेस्ट आली आणि खूप सारं सोशल मीडियावरती बंबार्डिंग सुरू आहे की ॲक्सेप्ट कर, ॲक्सेप्ट कर, ॲक्सेप्ट कर, असे जे मेसेज येतात.
हो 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 डेफिनेटली ते तर येतातच मेसेजेस. पण समहाव माझी ना एक ती फॅन आहे, पण आता ती माझी खूप चांगली मैत्रीण झाली आहे. एक निकिता नावाची मुलगी आहे. तर तिने ना मला फुलपाखरूच्या वेळेला मेसेज केला होता. समहाव करतात सगळेजण कौतुकाचे मेसेजेस, पण काही मेसेजेस तुम्हाला ना कळतात की ते किती इथून केलेले आहेत, किती प्रेमाने मेसेज केलेला आहे. तर तसं तिचा मेसेज बघून मला वाटलं होतं आणि मी तिला रिप्लाय केला होता तेव्हा की thank you so much and it means a lot की तू माझी फॅन आहेस. किंवा जेव्हा, कारण तेव्हा तर मी लीडही नव्हते किंवा काही नव्हते आणि सेकंडरी कॅरेक्टर, आणि तरी सेकंडरी कॅरेक्टरवरती इतकं प्रेम कोणीतरी करणं ही माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट होती. सो आजही आम्ही कॉन्टॅक्टमध्ये असतो. माझं कुठलं काही नवीन काम आलं की तिच्या छान शुभेच्छा येतात. तिने एकदा बड्डेला केक वगैरे पाठवलं होता माझ्यासाठी आणि it means a lot to me.
So हे असे छान छान किस्से या क या माध्यमातून तुला सुद्धा भेटत राहतात सोशल मीडियाच्या माध्यमातून.
Yes.
Thank you so much. आणि आता ही फ्रेंड रिक्वेस्ट प्रेक्षकांपर्यंत पोचली आहे. सो
तू आधी माझी रिक्वेस्ट एक्सेप्ट कर आणि नाटक बघायला ये.
हो, नक्की.
<laughs>
<laughs> Thank you so much आणि तुला खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you so much. आणि प्लीज नाटक बघायला नक्की या, कारण आम्हाला प्रेक्षकांची गरज असते जेव्हा आम्ही एखादं सादरीकरण करतो, कारण इतकी मेहनत आणि इतकी इत इतकं कस लावून काम करतो की समोर समोरून तुमची दाद आली, तुम्ही जर तिथे दिसलात ना त्या खुर्च्यांमध्ये बसलेले, तर मला असं वाटतं की अजून रंगतदार होईल प्रयोग, जो आत्ता होतो त्याच्या दुप्पट रंगतदार होईल.
Thank you.
Thank you so much.